पण चहाच्या ऐवजी काय घ्यायचं? अजूनही काही ॲडव्हान्स पद्धतीचे जे अ, हे येतात, त्याच्यामध्ये हिबिस्कस टी जो ॲडव्हान्स ऑप्शन्समध्ये जर का तुम्हाला कुठले हवे असतील तर हिबिस्कस आणि कॅमोमाईल टी हा पण एक ऑप्शन आज बऱ्याच ठिकाणी अवेलेबल होतो. बऱ्याच ठिकाणी आता मी बघितलेलं आहे की स्टिविया टी. इनफॅक्ट मला खूप आ- आश्चर्याचा धक्का बसला. मध्ये मी पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरून प्रवास करत होतो आणि मध्ये एका ठिकाणी थांबल्यानंतर अ, तिथं मी जस्ट बघितलं आणि तिथं चहाची एक टपरी होती आणि तिथल्या ह्याच्यामध्ये मी जस्ट विचारलं, तिथं बरेच सारखे चहाचे ऑप्शन्स ठेवले होते आणि तो प्रत्येकाला विचारत होता की बाबा कुठल्या पद्धतीचा चहा पाहिजे, म्हणजे तुम्हाला रेग्युलर मिल्कचा पाहिजे का विदाऊट मिल्कचा पाहिजे का तुम्हाला स्टिवियायुक्त पाहिजे. आणि मला मी पण जरा थोडी एन्क्वायरी केल्यानंतर त्यानं मला सात ते आठ ऑप्शन्स दाखवले आणि त्यांनी सांगितलं की I am aware about this thing आणि माझ्याकडे येणाऱ्या एव्हरी अल्टरनेट व्यक्ती किंवा प्रत्येक दोन ते तीन व्यक्तींमागं लोक मला हर्बल टी किंवा या पद्धतीची टी मागतायत आणि म्हणून मी हे स्टिविया टी, म्हणजे गुळाच्या पेक्षा सुद्धा पुढं स्टिविया आणि ह्याच्याबद्दलचा अवेअरनेस लोकांच्यामध्ये वाढलेला अ, मला दिसून आला आणि मला खरंच छान वाटलं. सो तुम्ही जर का फाइंड आउट केलं तर तुम्हाला चहाला भरपूर ऑप्शन्स ह्याच्यामध्ये मिळतील. आणि माझं एक अजून एक स- काहीच नाही मिळालं, अगदीच काही नाही मिळालं तर चहाच्या ऐवजी नुसतं गरम पाणी तुम्ही दोन दोन कप पिलं तरी पण चालू शकते.